मी काहीतरी वेळ काढून तरी गेले असते. मी अशी आज मीही त्या गोष्टीतून बाहेर आली आहे, मीही गरिबीतून बऱ्याच गोष्टीतून मी आज बाहेर आली आहे, संकट सगळी आलीत, मीही समोर गेली आहे. मला काय वाईट वाटलं की आपण मदतीचा हात पुढे केला, सगळं झालं, मी भाऊ लोकांना लगेच पाठवलं, पण समोरून मला असे उत्तर आलेत ना की नाही किंवा काय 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 एक्स जे आले असतील ते, तर त्यावरनं मी एक विचार केला, मी जाऊनही तिथं उपयोग नव्हता, त्यांना भेटणं उपयोग नव्हता, कारण की समोरून काय येणार हे मला चांगलं माहिती आहे, म्हणून मी ती गोष्ट टाळली. पण ज्या वेळेस त्यांनी माझ्यावर जे काही काही उठवलं, ह्या सगळ्या गोष्टींनी मला जे म्हणजे माझ्यावर जो आरोप लावला त्यावरनं मी आज समोर आले, कारण ह्या गोष्टी मलाही सहन होत होत्या होत. माझे आज कार्यक्रम चालू आहेत किंवा माझं शूट चालू आहे, माझं हे चालू आहे, काही असू दे, त्यातून मी खूप डिस्टर्ब होत होते. खरं तर मी मुंबईला शूटला होते, म्हणजे अशा बऱ्याच गोष्टी आहेत की फोन येतात ना साहजिक आहे की का गं तुझं आज असं तसं, मी एवढी डिस्टर्ब झालते की मला आता शूटही नको, हे काय चाललंय असं होतं, मला खूप त्रास झालाय, म्हणून मी आज समोर आले.
तुम्ही काल पण माध्यमांसमोर
तुम्ही त्रास झाला मान्य आहे. 30 तारखेला नोटीस आली अपघात घडल्यानंतर, पोलिसांनी दुसऱ्या दिवशी तुम्हाला चौकशीला बोलवलं, तुम्ही पोलिसांना रिस्पॉन्ड का झाला नाही?
1 तारखेला 11 वाजता तुम्हाला बोलवलं
कुठला रिस्पॉन्स नाही झाला?
तुम्हाला नोटीस आली होती ना पोलिसांना?
होतं. 1 तारखेला 11 वाजता.
हो, पोलीस, मी मुंबईला होते, माझे कामं चालू आहेत, मी नाही, पण इथून मी पोलिसांना, माझं म्हणणं आहे की मी पूर्णपणे सहकारी आहे. जो पोलीस म्हणजे पोलिसांनी मला गाडीचे जे डॉक्युमेंट आहे ते मागितले, सगळं मागितलं, जे काही मागितलं मी ते सगळं पोलिसांना पोस्ट केलंय. आणि इथून पुढे पोलिसांना जी माझी मदत लागल मी त्याला पूर्णपणे सहकार्य करणार. मी नाही करणार असं नाहीये, कारण की मी चूक केली नाही तर ह्या गोष्टीला मी माघार घेणार नाही.
कसं सहकार्य केलं तुम्ही पुणे पोलिसांना? जाऊन भेटलात पोलिसांना, पोलीस स्टेशनला गेलात की फोनवरून सहकार्य केलं?
नाही नाही, मी भेटली नाहीये. हे बघा, त्यांनी मला एक सांगितलं, ज्या वेळेस गरज लागली त्यावेळेस ते मला बोलवून घेतील. ज्या वेळेस म्हणजे चौकशीचं जे कारण आहे, कारण की त्यांनी कॅमेरे चेक केले, त्यांनी सगळं चेक केलं, ते फोनवर काय असतं ते लोकेशन वगैरे कळतं ते काय ते, त्यांनी ते पण चेक केलं, त्यांनी सगळ्या गोष्टी चेक केल्या, त्यातून त्यांना एकदम क्लिअर आणि कट कळलं की मी तिथं नव्हते. बरं, मी तिथं असली जरी तरी मी गुन्हेगार नाहीच आहे, तर तुम्ही मला का दोषी ठरवताय? आणि मी तिथं असती तर मी ह्या गोष्टी घडू दिल्या नसत्या दादांनो. तिथं ते आजोबा पडलेत किंवा काय, ह्या गोष्टी माझ्याकडनं मी ते अनदेखत केलं नसतं. आज मी एवढं मदत करते, मी आज एवढं इकडं तिकडं फिरते, ह्या गोष्टीचा मलाही अनुभव आहे, मी तसं तिथं सोडून गेले नसते.
त्यावेळेस मी नव्हते. मी क्लिअर कट सांगतेय, माझ्यावर खूप छान छान आरोप लावले जातात.
पोलिसांनी तुम्हाला बोलवलं होतं,
तुमचा ड्रायव्हर आणि तुमची गाडी नेमकी
तुमच्या शोला विरोध केला जातोय, तुमच्या शोला विरोध केला जातोय, यापुढे तुमचे शो होऊ देणार नाही असे काही संघटनांनी सांगितलंय, तर
पोलिसांनी तुम्हाला बोलवलं होतं.
हे नवीन नाहीये.
त्यांना काय तुम्ही आव्हान?
तुम्ही बघताय, बरेच वर्ष झालं मला म्हणतायत की कार्यक्रम बंद पाडणार, कार्यक्रम बंद पाडणार. हे नवीन नाहीये. आता ही परत हे उठवलं गेलं, कार्यक्रम बंद पाडणार. ज्या आयोजकांना कार्यक्रम ठेवायचा असतो ते ठेवतात आणि ते सपोर्ट करतात. या गोष्टीशी मला काही बोलायचं नाही. आणि फक्त एक मी म्हणते की आज माझं पोट, माझे जे कलाकार आहेत त्यांचं पोट सगळं माझ्यावर चालतं. आज आमचंही बरंच हे झालंय, आपलं जे पूरग्रस्तांचं बऱ्याच गोष्टी आमचे कार्यक्रम होते, पण आमचे कार्यक्रमही कॅन्सल झालेत बरेच. आमचंही नुकसान होतं कार्यक्रम नसताना. म्हणून तुम्ही हा एक विचार केला पाहिजे की कार्यक्रम बंद केल्यावर किती कलाकार घरी बसतील किंवा पोट त्यांचंही बंद पडेल. हे मला
तुमची गाडी घेऊन ड्रायव्हर कुठे चालला होता नेमका?
एकदा एकदा तुम्ही घटनाक्रम सांगू शकाल का? घटनाक्रम सांगाल का नेमकं? तुमची गाडी पार्किंग कुठून येत होता, गाडी कुठून येत होती, त्या गाडीमधले काही लोक पेट्रोल पंपावरती उतरताना पाहायला मिळाले.
गाडी घेऊन ड्रायव्हर कुठे चालला होता तुमचा?
मला ह्या गोष्टीची काही माहिती नव्हती. मला ही गोष्ट काही माहित नाही की तो कुठं गेला, काय गेला, त्याच्याकडे गाडी होती, तो कुठं फिरला, काही माहित नाही मला.
तुमची गाडी घेऊन गेल्यावर तुम्हाला माहित नाही तुमचा ड्रायव्हर?
फक्त नाही, मला फक्त दुपारी फोन आला की तो देवाला चाललाय, एवढं त्यांनी मला सांगितलं की मी देवाला जाऊ का? मी म्हटलं हो जा. मग तो देवाला गेला, पण त्यानंतर तो कुठं गेला, काय गेला मला काही माहित.
कुठनं निघाले होते गाडी घेऊन? कुठनं निघाले होते?
गाडी कदाचित नवलेवरनच निघाली असणार.
नाही नाही, कुठनं कुठपर्यंत आले होते म्हणजे?
नाही, साधारण तुम्हाला कधी कळालं गाडीचा अपघात झाला हे?
नाही, ते नाही सांगता येणार मला.
साधारण
अपघात झाल्यानंतर फोन केला का त्यांनी तुम्हाला? अपघात झालाय माझ्याकडून असा असा काही फोन केला होता का?
तुम्हाला कधी कळालंय?
मला त्यांनी फोन केला होता, पण त्यावेळेस मी झोपलेली. हे सगळं पहाट झालंय, मी झोपली होती, मला या गोष्टीची काही कल्पना नाही. आणि आमचं झोपणं म्हणजे आम्ही 1-2 वाजता उठतो सगळे. आमचं झोपणं पहाट असतं आणि दुपारी उठणं असतं. मला कळलं त्यावेळेस मी माझ्या घरातल्यांना, भाऊंना, लोकांना पाठवलं.
ड्रायव्हर कुठल्या देवाला चालला होता? कुठल्या देवाला चालला होता, काही कल्पना?
हा, सांगितलं ना मला.
हे देव
नाही, म्हणजे देवाला कुठे म्हणजे?
ऐका ना गौतमीताई, मुद्दा असा आहे, एखादी घटना कळल्यानंतर तुम्ही सोशली रिस्पॉन्ड होणं अपेक्षित आहे, कारण ते पीडित कुटुंब जीव शिवटा स्टेक लागले होते, तुम्ही का नाही संपर्क साधला ते कुटुंबाशी?
अहो बाबा थांबा ना, एक सांगू द्या ना त्यांना.
मग संपर्क का कोण म्हटलं दादा नाही सांगितलं?
ते पीडित नाही नाही नाही, ते पीडित कुटुंब
भाऊ लोक गेलेत ना माझे तिथं.
कुठले भाऊ गेले?
नाही, पण पहिल्या दिवशी फक्त मदतीचा हात तुम्ही म्हणताय पुढे केला, त्याच्यानंतर त्यांनी जे काही सांगितलं त्याच्यानंतर काय असं झालं की तुम्ही रिस्पॉन्स करणं बंद केलं, भावाला पाठवणं बंद केलं, मदत बंद केली?
जर तुमच्या नावाची बदनामी, जर तुमच्या नावाची तुम्ही म्हणताय ना सगळ्या गोष्टी बरोबर आहेत. जर मदतीचा हात मी पुढे केला, चला नाकारली, कायदेशीर म्हटले तर मी कायदेशीर चालते, विषय संपला. राहिलं हे की त्यांना मी भेटायला वगैरे जाणं ठीक आहे, बरोबर आहे तुमचं, पण माझ्या नावाने जर बदनामी करतायत ते लोक तर मी का जाऊ?
त्यांनी बदनामी कधी सुरू केली? ज्यावेळेस तुम्ही रिस्पॉन्ड नाही झाला त्यावेळेस.
कोण म्हटलं दादा? लगेच तर न्यूजला सगळं लगेच तर हे झालं दुसऱ्या दिवशी का काय त्याच दिवशी संध्याकाळी.
नाही, अपघात झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी न्यूजला आलाय अपघात झाल्यानंतर, त्या दिवशी नाही आले. त्या दिवशी तुम्ही भेटायला का नाही गेले?
अहो दादा, त्याच दिवशी आलंय.
नाही, दुसऱ्या दिवशी आले.
दुसऱ्या दिवशी आले सगळं.
दुसऱ्या दिवशी आले.
आणि तुमच्या त्या ड्रायव्हरनी ती गाडी टो करून पळून नेण्याचा प्रयत्न केला, पोलिसांनी ती शोधून काढली. ही चूक नाही वाटत का तुम्हाला?
ड्रायव्हरची चूक आहे, मी पूर्णपणे सांगते तुम्हाला, ड्रायव्हर चुकीचा आहे. तो ही जी घटना झाली त्यावेळेस त्यांनी असं सोडून जायला नव्हतं पाहिजे. हे मी त्याला पूर्णपणे, मी अजूनही त्याच्या कॉन्टॅक्टमध्ये नाहीये, नाही मी त्याच्याशी बोलतच नाहीये. मलाही त्या गोष्टीचा आज असं नाही, गाडीचं पण फार नुकसान, ते समोरच्यांचं नुकसान झालंय आणि ह्या सगळ्यामध्ये फक्त मीच पिसली गेली. आज बरेच ऍक्सिडेंट होतात, बऱ्याच ठिकाणी काही काही होतं, आज किती ठिकाणी काही काही चालतं, पण ह्या गोष्टी एवढ्या
तुम्हाला जाणीवपूर्वक त्रास दिला जातोय
असं मला वाटतंय.
कोण देतंय? कोण देतंय त्रास? कोण देते नेमकं तुम्हाला?
समोरचेच देतात, कोण देणार आहे?
कोणताही अपघात झाल्यानंतर मालकावरती थेट गुन्हा दाखल होत नाही, पण चंद्रकांत पाटील म्हणले की गौतमी पाटील यांना उचला, त्याच्यानंतर दोन प्रवाह निर्माण झाले, एक तुमच्या बाजूने एक विरोधामध्ये. तर कुठल्या कलाकार मंडळींनी किंवा कुठल्या संघटनेने तुम्हाला पाठिंबा जाहीर केला किंवा काही फोन वगैरे आला का? दरवेळी सारखं पाय वाडावडी?
हा.
तुम्ही म्हणताय की तुमचे वकील असं म्हणाले की तुमच्या जीवाला धोका होता तर तुम्ही तिथे गेला नाही. जीवाला धोका होता तर तुम्ही या संदर्भात पोलिसांना सांगितलं भेटायला पीडितांना भेटायला गेले नाही असं तुमचे काल वकील म्हणाले की तुमच्या जीवाला धोका होता म्हणून तुम्ही तिथे गेला नाही.
कुठे गेले नाही? धोका होता
तर तुम्हाला जर धोका होता तर याबाबत तुम्ही सिंहगड रोड पोलीस किंवा पुणे पोलिसांना याबाबत काही पत्र देऊन कळवलं
नाही गेली. मला जसं मला news वगैरे यायला लागली, खरं तर मी शूटच्या कामात होते, मी मुंबईला होते, खरं सांगते मी इथं नव्हते, माझं माझं काम चालू होतं, पण मला हे जसे news वगैरे येत होते तसे मी ह्या गोष्टी टाळत होते.
news तिसऱ्या दिवशी आली अपघातानंतर, त्याच्या आधी 2 दिवस काय नाही भेटले तुम्ही?
आता तिसऱ्या दिवशी news आली का?
हो, तिसऱ्या दिवशी आली ना.
तुमचं आणि चालकाचं बोलणं नंतर कधी झालं सविस्तर, आणि त्यांनी काय सांगितलं की कशामुळे त्याचं गाडी वेगात होती?
चालकाचं आणि माझं बोलणं नाही झालं.
अजूनही नाही.
एकही नाही बोलणं
नाही बोलले, नाही बोलले, चालकाशी नाही बोलले. काय ते मी सगळे ते भाऊ लोक वगैरे आणि काय ते पोलीस, त्याला त्याच्यावर गुन्हा दाखल झालाय, तो तिकडचं म्हणजे ते माझा संबंधच नाही, मी बोललेच नाही आणि मला नाही वाटत मी पुढं त्याला हे करेन.
गाडी तुमच्या नावावरती आहे, तुम्हाला
अपघाताची माहिती घेतली का तुम्ही?
तुम्हाला पोलिसांनी माहिती विचारली असेल ना की तुम्ही ड्रायव्हर सोबत बोलत नाही, मग तुम्ही पोलिसांना सहकार्य कसं केलं?
ड्रायव्हरशी पोलीस बोलतायत की.
तुम्हाला विचारलं असेल ना की गाडी तुमच्या नावावरती आहे, नेमकी गाडी तुम्हाला माहित होती का कुठे घेऊन चालला?
हो, मग मी जी काय माहिती ती दिली ना पोलिसांना.
ड्रायव्हरशी न बोलताच दिली माहिती?
ड्रायव्हर त्यांच्या कॉन्टॅक्ट मध्ये, माझ्यासोबत जे घडलं मी ते बोलले पोलिसांना. ड्रायव्हर जे ड्रायव्हर सोबत झालं तो ड्रायव्हर बोलला त्यांच्यासोबत.
तो त्याचा प्रश्न त्यांनी मांडला, माझा प्रश्न मी, माझ्या प्रश्नांचे उत्तर मी दिले.
तुम्ही ड्रायव्हरशी का बोलत नाही?
नाही बोलत, मला पण वाईट वाटतं, साहजिक आहे. आज त्याच्या हातात गाडी दिली, ती जबाबदारी त्याची होती, गाडी व्यवस्थित चालवायचं, काही गोष्टी त्याच्या हातात होत्या सगळ्या, त्यांनी असं नव्हतं करायला पाहिजे. मला पण वाईट वाटलं.
जो रोज तुमच्यासाठी गाडी चालवायचा तो आज अडचणीत आल्यावर तुम्ही त्याच्याबद्दल असं बोलणं तुम्हाला बरं वाटतं?
हो, मला नाही बरं वाटत. का नाही बरं वाटत की आज एवढ्या सगळ्या तिथं पीडित म्हणजे ते जे आजोबा होते ते पडलेत किंवा काय, तर तो असा निघून गेला म्हणून मला त्या गोष्टी नाही बरोबर वाटत.
पण गौतमी पाटील खोटारडी आहे असं जे पीडित पुढचं कुटुंब आहे ते तुमच्यावर थेट आरोप करत आहे. तुम्ही मदतीचा हातच पुढे केला नव्हता आणि तुम्ही सातत्याने सांगताय की माध्यमांशी
माझ्याकडं दादा जाऊ दे, पण मी मदतीचा हात पुढे केला तसं गोष्टी नाही आहेत. माझ्याकडनं जे होतं मी ते करण्याचा प्रयत्न करते, पण समोरून मला खूप छान छान उत्तर आल्यामुळं मी काही लक्ष देत नाही.
पाटील मॅडम,
काही आहे, मला काय म्हणायचंय, मला कोणी काहीही बोलू द्या, चला कोणी काही बोलू द्या, जे काही आहे ते सगळं कायदेशीर चाललंय आणि कायदेशीर होणार, बस इथंच विषय संपला.
तुमच्या प्रसिद्धीमुळेच तुम्ही अडचणीत आलात असं वाटतंय?
हो वाटतं.
अन्यथा काही झालं नसतं.
तुमच्या नावाचा वापर करून
तुम्हाला एक्स्ट्रा पैसे मागितले का घरच्यांनी? इतके लाख पाहिजे, तितके लाख पाहिजे, किती मागितले? किती पैसे मागितले?
देवाचा प्रश्न राहिला.
किती पैसे मागितले?
खूप मागितले, ते नाही सांगत मी, पण मागितले.
आवाजाच्या बाहेर आहे का?
मला त्यांच्या, एक मिनिट, मी डायरेक्ट त्यांच्या कॉन्टॅक्ट मध्ये नाहीये त्या लोकांच्या. जे काही आहे ते मला खबरी इकडनं एक, इकडनं एक, इकडनं एक खबर येते. त्यांचा आकडा काही व्यवस्थित नाहीये, एकच आकडा नाहीये त्यांचा. मधीच ते 19 लाख म्हणणार, मधीच ते 20 लाख म्हणणार, मधीच ते आता 10 लाख म्हणणार, असा त्यांचा आकडा.
कोण म्हणते आणि हे कोण म्हणते? हे कोण म्हणते?
हे माझ्या भाऊ लोकांपर्यंत निरोप येत आहे आणि ते मला माझ्यापर्यंत पोहोचत.
कोणी मागितले पैसे तुम्हाला? हे कोणी मागितले 20 लाख, 19 लाख?
ते समोरच्या लोकांनी.
त्यातलं कोण म्हणजे
अपर्णा मरगळे.
कोण मागते? त्यांच्यातले कोण पैसे मागतात आणि तुमचा कोण भाऊ आहे ज्याला हे पैसे मागितले जातात? परत मग असं होतं, माझ्या भावाला मागितले, मला फोन नाही आला.
माझा मानलेला भाऊ आहे, विषय तो नाहीये. पण
आता आम्हाला त्या मानलेल्या भावाची मुलाखत करावी लागेल.
हो घ्या ना, काही विषय नाही, इथं नाही.
नाही का?
मी पाठवून देतो.
तुम्ही न्यायालयामध्ये काही पुरावे मांडणार आहे का याच्या संदर्भात, जी काय मागणी झाली
हो हो हो, जे काही कायदेशीर असेल ते कायदेशीर चालणार, काही विषय नाहीये. जे पोलीस म्हणतील ते मी नेहमी सहकार्य करायला तयार.
पाटील मॅडम, तुम्ही ड्रायव्हरमुळे अडचणीत आल्या, आता इथून पुढे तुम्ही स्वतः गाडी चालवणार का?
मी गाडी शिकते.